अखेर महाराष्ट्र राज्यातील शाळा आणि अंगणवाडी केंद्राचे छायाचित्रांसह जिओ टॅगिंग. तर पाहूया याबाबत सविस्तर. तत्पूर्वी चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, समोरील बेललाही क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन लेटेस्ट अपडेट तुम्हाला पाहता येतील. प्राथमिक शिक्षणाची संस्कार केंद्र असणाऱ्या अंगणवाड्या, शाळा यांच्या कामकाजात एकसूत्रीपणा आणण्यासाठी राज्यातील सर्व शाळा, अंगणवाडी केंद्रांचे छायाचित्रांसह जिओ टॅगिंग करण्याचा निर्णय शालेय शिक्षण विभागाने घेतला होता. त्यानुसार आता Maharashtra remote sensing application centre या संस्थेने शालेय शिक्षण विभागातील सर्व प्रकारच्या शाळांचे भौतिक ठिकाण छायाचित्रांसह टॅग करून भौगोलिक तंत्रज्ञानाद्वारे सर्व माहिती एकत्रित करण्यासाठी Mahaschool G I S mobile app विकसित केला आहे. या ॲपमध्ये शाळांना त्यांचा युडायस कोड किंवा युडायस प्लसमधील संबंधित शाळांच्या मुख्याध्यापक यांनी नोंदविलेला मोबाईल क्रमांक टाकून लॉग इन करायचे आहे. त्यानंतर शाळेचे युडायस प्लसमध्ये भरलेली माहिती या ॲपमध्ये दिसणार आहे. त्यानंतर शाळेचे जी I S location घेऊन शाळेचे नाव, शाळेची संपूर्ण इमारत, किचन शेड, मुलांचे व मुलींचे स्वच्छतागृह सुविधा, पिण्याच्या पाण्याची सुविधा असे एकूण पाच फोटो समाविष्ट संबंधित शाळेने माहिती भरायची आहे. ही माहिती भरताना संबंधित मुख्याध्यापक यांनी शाळेच्या आवारात उपस्थित राहून फोटो माहिती अद्ययावत करण्यासाठीची खबरदारी घ्यावी. संबंधित माहिती ॲपवर दिनांक तीस एप्रिलपूर्वी अद्ययावत करावी. सर्व शाळांकडून ही माहिती भरून घेण्यात येत असल्याची खातरजमा संबंधित शिक्षणाधिकारी यांनी करावी, अशा सूचना शिक्षण विभागाने दिल्या आहेत. तर राज्यातील सर्व शाळांसंबंधीची विस्तृत माहिती केंद्र शासनाच्या युडायस प्लस या पोर्टलवर उपलब्ध असून यामध्ये शाळांबाबतची विविध माहिती जसे विद्यार्थी संख्या, शिक्षक संख्या, शाळांमध्ये उपलब्ध भौतिक सुविधा, संगणकीय सुविधा आदी माहिती या पोर्टलवर उपलब्ध असून या माहितीचा वापर शासन स्तरावर विविध धोरण, कार्यक्रमाची आखणी तसेच अंमलबजावणीचा आराखडा तयार करताना होत असतो. धोरणाच्या आखणीकरिता व अंमलबजावणीकरिता अन्य माहिती जसे की गाव, वाडी, वस्ती यांचे ठिकाण, लोकसंख्येची घनता तसेच उपलब्ध जिल्हा, राज्यमार्ग, महामार्ग, राष्ट्रीय महामार्ग, दोन शाळांमधील अंतर, शाळांच्या नजीक शासनाच्या इतर विभागांचे उपलब्ध सोयीसुविधा याबाबतची माहिती विभागाकडे सद्यस्थितीत उपलब्ध नव्हती. ही कमतरता भरून काढण्यासाठी Maharashtra remote sensing application centre अर्थात एम आर एस सी या संस्थेबाबत करार करण्यात आला आहे. त्यामुळे एम आर एस सीकडे उपलब्ध विविध विभागाची माहिती व युडायस प्लस या पोर्टलवरील शालेय शिक्षण विभागाची माहिती यांचे एकत्रीकरण करून संबंधित माहिती एका स्वतंत्र डॅशबोर्डवर उपलब्ध करण्यात येणार असल्याचे देखील या ठिकाणी स्पष्ट करण्यात आले आहे.